आज आपण आपल्या Creative Bites या यूट्यूब चॅनलवर ग्रामीण पद्धतीचं तोंडाला पाणी सुटणारं अशा पद्धतीचं जेवण बनवलं आहे. ज्याच्याबरोबर हिरव्या मिरचीचा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा, वांग्याचं भरीत, व्हेजिटेबल मिलेट राईस, त्याच्याबरोबर भरपूर सॅलेड, काळ्या आणि पांढऱ्या तिळाच्या वड्या आणि गरमागरम भाकरी आणि त्याच्यावर असतं मस्तपैकी भरपूर तूप आणि त्याच्याबरोबर ओल्या हळदीचं आणि मायनमुळ्याचं लोणचं. या सर्व रेसिपीज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेल्या आहेत. वांगं गॅसवर भाजायच्या आधी आपण वांग्याला छिद्र पाडून घेणार आहोत, त्यामुळे वांगं आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं. आणि आता आपण वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वांग्याचं वरचं जे साल आहे ते जेव्हा वांगं भाजतो आपण तेव्हा ते साल अलगद निघतं, जास्ती त्रास होत नाही. अशा पद्धतीने आता आपलं वांगं भाजता आलं आहे. पूर्ण काळं होईपर्यंत वांगं भाजायचं आहे, म्हणजे आतमध्ये कच्चं राहत नाही. आता आपलं वांगं भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहेत. तोपर्यंत आपण हिरव्या मिरचीच्या ठेच्यासाठी हिरव्या मिरचीची सर्व देठं काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपण तेल घातलंय आणि आता मिरच्या अर्ध्या कच्च्या आपल्याला भाजायच्या आहेत, पूर्ण लाल होईपर्यंत भाजायच्या नाही आहेत. त्या मिरच्यांमधलं मॉइश्चर राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण आता झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटानंतर झाकण काढून मिरच्या झाल्यात का ते चेक करायचे. झाकण लावलं पाहिजे, नाही लावलं तर अंगावर मिरच्या उडण्याची शक्यता असते. तर मिरच्या भाजलेल्या आहेत आपल्या, गॅस बंद करायचा आहे आणि मिरच्या थंड झाल्यानंतर आपण ह्याला लसणाबरोबर आणि खडे मिठाबरोबर कुटणार आहोत आणि आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करणार आहोत. सर्व मिरच्या आणि मिरचीचं जे आपण तेल घेतलं होतं ते पण आणि लसूण सोललेला आणि खडे मीठ हे टाकून आपण मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे. आणि आता आपलं वांगं थंड झालेलं आहे, तर वांग्याची आपण सालं काढून घेतोय, अलगद साल निघतायत. अशा पद्धतीने सर्व वांगं आपण सोललेलं आहे आणि आता आपण याला बारीक कट करून घ्यायचं आहे. वांग्याचं भरीत वेगवेगळ्या प्रकारे करता येतं. वांगं गॅसवर भाजून डायरेक्ट त्याच्याबरोबर कच्चा कांदा, तेल, तिखट, मीठ घालून सुद्धा अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत खायला खूप छान लागतं. आपण आता हे सर्व वांगं आपण बारीक कट केलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ घातलं एक वांगं 4 जणांना आरामात पुरतं. हे मोठं वांगं होतं. आता आपण एक कांदा कट केला आहे, त्याच्याबरोबर आपण कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता कढईमध्ये तेल घेऊन आपण त्याच्यामध्ये मोहरी, आपण आता एका वांग्याच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेले आहे. एक चमचा मोहरी घेतलेली आहे, त्याच्याबरोबर चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि कांदा घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपण वांग्यामध्ये आपण हळद आणि लाल तिखट घातलं होतं. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपलं झालं तयार वांग्याचं भरीत. तयार वांग्याचं भरीत झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण गूळ 2 चमचे आणि तीळ 2 चमचे घातलेले आहेत. त्यामुळे चव तर वाढतेच आणि वांग्याच्या भरताची पौष्टिकता पण वाढते. थंडीच्या दिवसामध्ये हे तीळ आणि गूळ खाल्लेले आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगले असतात. आता आपलं पूर्ण वांग्याचं भरीत तयार झाल्यानंतर आपण वरून कोथिंबीर घालायची आहे. अशा पद्धतीचं हे वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर भाकरी आणि ठेचा हे कॉम्बिनेशन खायला खूप छान लागतं. आता आपण बाजरीची भाकरी करून घेणार आहोत. त्यासाठी बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी घातलं आहे आणि हे मिश्रण 5 मिनिट ठेवायचं. थंड झाल्यानंतर हे मळायचं आणि याची मस्त गरमागरम भाकरी करून घ्यायची. बाजरीची भाकरी शक्यतो गरम पाणी घालून मळावी. बाजरीचं भाकरीचं पीठ हे फ्रेश मार्केट आपण गिरणीतनं दळून आणलेलं असेल तर गरम पाणी घालायची गरज नाही, पण 4-5 दिवस झाल्यानंतर भाकरी मळायला, भाकरी तयार करायला त्रास होतो, भाकरी तुटण्याची शक्यता असते. जर भाकरीमध्ये चिवटपणाची थोडासा चिकटपणा आला तरच भाकरी आपली करता येते, नाहीतर भाकरीचे तुकडे पडतात. त्यासाठी आपण गरम पाणी घातलेलं आहे. अशी बाजरीची भाकरी चुलीवर खूप खायला छान लागते, पण आता आपल्याला चूल मिळणं अवघड आहे, त्यामुळे आपण आपलं गॅसवरच आपण समाधान मानून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण आता सर्व सॅलड तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यावर कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि खलबत्त्यामध्ये आपण ठेचा तयार करून घेतला होता. खलबत्त्यामध्ये कुटलेला ठेचा खायला खूप छान लागतो. मिक्सरमध्ये जर काढला तर मिक्सरमध्ये तो मॉइश्चर राहत नाही, डायरेक्ट त्याची पेस्ट तयार होते. जर शक्य असेल तर खलबत्त्यामध्ये कुटा, नसेल तर आपला मिक्सर आहेच. अशा पद्धतीनं आपलं सर्व जेवण तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.